उमेदवार व तसेच भारतीय जनता पक्ष व महायुतीचे सगळे जिल्हाध्यक्ष व त्यांचे पदाधिकारी, सन्मान्य मंच, या आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदींचं आज आपण सगळ्यांनी ज्याप्रमाणे जो आहे त्यांच्या भाषण ऐकण्यासाठी आपण सगळे, आणि त्यामुळं मी जास्त काय बोलणार नाही, पण या सोलापूरचा आवाज आपल्या या दिल्लीपर्यंत जाण्यासाठी काहीतरी बोलावं लागणार आहे आणि ते बोलत राहणार. आपल्याला मोदीजींच्या प्रेरणेमुळं या आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या देशास व असंख्य कामे करून जनतेचा जीवन सुखमय केलं. आपण म्हणलं जात आहे विकास म्हणजेच मोदी, मोदीजी म्हणजेच विकास असं म्हणलं जात आहे. आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाचा लोकप्रियता एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली आहे. तेच प्रेरणा घेऊन भारतीय जनता पक्षाचे सोलापूर विकासाची गंगा या सोलापुरात आणलं. या सोलापूर जिल्ह्यात या आपण सगळे आपले भारतीय जनता पक्षाचे व मित्र पक्षाचे उमेदवार आपण सगळे निवडून देण्यासाठी उत्सुक आहात. पण आपल्याला सांगू इच्छितो, जिल्ह्यातील ज्या उमेदवार भाजपाचा आमदार निवडून आल्यावर जे जनतेला शब्द दिलं ते आजपर्यंत पाळत आले आणि या आपल्या सगळ्यांच्या ज्या आपल्याला ज्या काही मूलभूत सुविधा असू द्या किंवा अनेक ज्या काही या सोलापूर जिल्ह्याचा विकासासाठी येणार आहोत. मी विजय देशमुख आपल्या लक्षात आणू इच्छितो, सोलापूर शहर मतदारसंघाने मला सलग 4 वेळा निवडून दिलं. आज मी पाचव्यांदा तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद मागण्यासाठी आज मी तुमच्या समोर उभा आहे. मी गेल्या 20 वर्ष कामे केले आहेत, त्याचा विचार करून मी जनता मला पुन्हा विक्रमी मताधिक्याने निवडून या विधानसभेत पाठवेल अशी मला खात्री वाटते. सोलापूरच्या पाण्याचा प्रश्न असू दे, या भाजपाने लक्ष दिलं आणि या शहराच्या पाणी पुरवठ्यामध्ये 1985ला झालेली आहे. गेल्या 40 वर्षात शहराची वाढ झाली, पण पाणी पुरवठा ज्या 1985ला जी स्थिती होती ती स्थिती होतं. आज सोलापूर शहराचा पाणी पुरवठा समांतर जलवाहिनी टाकलेली आहे, ते 90% काम पूर्ण झालेलं आहे. लवकरात महिन्या 2 महिन्यामध्ये पूर्ण होईल आणि सोलापूर पाणी मिळणार आहे. योजना पूर्ण होण्याच्या स्वरूप आहे. स्मार्ट सिटीची योजना आपल्या आदरणीय नरेंद्रजी मोदींच्या ज्यांनी स्मार्ट सिटी आणलं त्यामुळे या सोलापूर शहरांचा स्मार्ट सिटीमध्ये समावेश केलं आणि 1100 कोटी रुपयाचं जवळपास 90% कामं या स्मार्ट आपल्या माझ्या मतदारसंघात ज्या ब्रिटिशकालीन ज्या ड्रेनेज लाईन पिण्याच्या पाण्याचे होते ते आज सगळीकडे बदलून सगळीकडे सिमेंटचे रस्ते आणि सगळीकडे आपल्याला मूलभूत सुविधा निर्माण झालेली आहे. या आपल्याला माहित आहे, आपल्याला या स्मार्ट निधीतून आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टेडियम झालं व ब्रिटिशकालीन ज्या काही ड्रेनेज किंवा पिण्याचा पाईपलाईन होतं सगळ्याची बदल करण्यात सोलापूर शहराला जोडणारा तुळजापूर सोलापूर, विजापूर सोलापूर, पंढर सोलापूर, विजापूर सोलापूर, मंगळवेढा या चारी दिशांनी जाणारे रस्ते चौपदरी झाल्यामुळं कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राची आराध्य दैवत विठू माऊली, गाणगापूरचे दत्त महाराज, अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज यांच्या दर्शनासाठी भाविकांची सोय झाली. पूर्वी 1.5 तास सोलापूरहून तुळजापूरला जायला वेळ लागत होतं, पण आता बंधू बहिणीनो मी सांगू 20 ते 30 मिनिटात तुम्हाला तुळजापूर आणि आपल्या अक्कलकोट आणि पंढरपूरमध्ये 1 तासामध्ये जाऊ शकता. ही विकास गंगा आपल्या या सोलापूर जिल्ह्याला झालं केवळ आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जी केंद्रातनं निधी दिलं त्यामुळं झालं. आम्ही विमानतळाचं काम पूर्ण केलं आणि असल्याने शहराच्या औद्योगिक विकासाला चालना मिळणार आहे. व तसे विशेष म्हणजे शहरात गोरगरिबांचा प्रश्न गंभीर होता आणि आपल्याकडे सिव्हिल हॉस्पिटल हा मेडिकल कॉलेजचा होता, दुसरं सिव्हिल हॉस्पिटल नव्हतं आणि त्या सिव्हिल हॉस्पिटलची मंजुरी युती सरकार महिलांचा.